चला, मी तुम्हाला डायरेक्ट पकडून न्यायला आलो, वॉरंट घेऊन आलेलो आहे.
काय झालं मला?
डायरेक्ट वॉरंट घेऊन आलेलो आहे. चला, धरून न्यायचं तुम्हाला आता.
कशाचा? हो हो, असं करू नका ना मला.
डायरेक्ट जेलमध्ये घेऊन जाणार आहे. चला.
अहो सर, काय झालं?
हो
कशामुळे
अहो मॅडम,
सांग ना याला.
धरलं त्याला?
अहो मॅडम, काल ह्यांनी चार कोंबड्याचा मर्डर केलेला आहे. हा, मग ते चार कोंबड्या डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलेले आहे.
नाही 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 नाही, काहीच केलं नाही मी, काही नाही.
ते जिवंत आहेत का मरणार आहे ते डायरेक्ट त्यांचा तपास तपास चालू कराय करायचा आहे मला. त्याच्याकरता मी इथं यांच्यापाशी पूस तपास करायला आलेलो आहे.
चार कोंबड्याचा मर्डर केला म्हणून?
पूजा सांग ना पूजा, काहीच केलं नाही.
हा, चार कोंबड्याचा डायरेक्ट मर्डर केला त्यांनी.
होय हो.
नाही, काहीच केलं नाही, शपथ काहीच केलं
हा,
कुणाचे कोंबड्या मारल्या तुम्ही?
नाहीच मारले. हे सांग ना त्याला, काही म्हणतोय
रोडला रोडनी रोडनी कोंबड्या चालल्या होत्या, डायरेक्ट
मग ते कसं काय आले आपल्या घरी?
अहो कुठं, अहो कुठं
त्यांना धडक दिली यांनी.
हा.
हा, मग मग कसं करायचं, धरून न्यायचं का पकडून न्यायचं का कसं करायचं तुम्हाला?
मारले मी? नाही ना मारले. कुठं मारले? नाही, मला नेऊ नका पूजा, सांग ना याला, सांग.
हा, काय करायचं मॅडम सांगा, मग कसं मिटवून घ्यायचं हे प्रकरण?
हो सर, राहू दे त्यांना. एवढ्या वेळेस माफ करा त्यांना.
हा, नाही, मी त्याला डायरेक्ट पकडून नेणार आता.
एवढ्या वेळेस माफ करा.
डायरेक्ट जिलेबीच्या पाय बेड्या घेऊन आलेलो आहे त्यांच्याकरता. हा, डायरेक्ट गाडी उभा केली हागंदरीला पाल.
सर ऐका ना, एवढ्या वेळेस माफ करा ना.
हा,
जाऊ दे ना, जाऊ दे ना. नाही नाही, काय नाही करणार.
मग चला, मग हप्ते मिटवा साहेबांचे. ते सगळे व्यापार फेपार सगळे बंद फाडून टाकतो मी. केस मिटवून टाका इथले इथंच.
साहेब साहेब जाऊ द्या, जाऊ द्या ना, जाऊ द्या.
हा, नंतर परत कंप्लेंट माझ्याकडे आली तर डायरेक्ट हेलिकॉप्टर मध्ये पकडून नेणार.
नाही ना, नाही ना, नाही नाही ना.
हा, तेच म्हणतो. मग कसं मग मिटवून घ्यायचं, बसून मिटवायचं का उभ्यानं मिटवायचं इथं आता?
सर
नाही नाही, एकदा बसून घ्या तुम्ही, मी पाणी आणते.
बसून घ्यायचं का?
हो.
बरं बरं, चला तुम्ही इकडे या.
साहेब साहेब मला सोडा ना
चला इथं बसा तुम्ही, चला
बसा बसा, इथं बसा तुम्ही.
साहेब, प्लीज सोडा ना साहेब.
बसा इथं, नाही तर डायरेक्ट पिस्तूल काढीन बिगर गोळ्याचा.
नाही, जाऊ द्या ना साहेब, जाऊ द्या ना प्लीज साहेब, साहेब जाऊ जाऊ द्या.
हा हा, जाऊ द्या का? मग चला, पन्नास हजार कॅश काढा, डायरेक्ट तुमची जामीन करून टाकतो इथं.
नाही ना साहेब, माझे काहीच काहीच नाही, पैसे नाही, काही नाही.
हा, नाही तर डायरेक्ट केस नको नाव्याकडे देईन.
बसा बसा
हा, दाढी मिशी आमच्याकडे सगळी ठेवून मग.
बसा ना, बसा ना. जेव्हा नाश्ता पाणी करून जा.
बर बर, चला मिटवून घेऊ आता.
मी नाही कोणाला मारलं नाही, काय नाही.
मारलं नाही मग ते चार कोंबड्याने कसं काय कंप्लेंट केली?
नाही नाही. मला माहित नाही ते, मला माहितच नाही.
हा, डायरेक्ट त्यांना दवाखान्याच्या पाठीमागे ऍडमिट करून आलो मी आज.
जाऊ दे ना साहेब, जाऊ दे.
हा,
इथून पुढे नाही होणार होणार.
नाही, इथून पुढे करू नका.
नाही होणार, नाही करणार, नाही.
हा, आमचा सासरा लय कडक आहे. रा रात्रीच कलेक्टर झाला झोपडपट्टीचा.
बरोबर.
हा, मग हा, मग
कलेक्टर झाला, मला बोललेलं नाही.
नाही तुम्हाला बोलत होतो.
हा,
बरं, काय करता आता, फोन चार्जिंगला लावला तो चुलीमध्ये.
पेढे बिडे खाल्ले असतील रात्री.
हा, मग काय तुम्हाला काय फोन करण्यात आला नाही.
हा,
हा, त्याच्यामुळे मी आता आता डायरेक्ट पी एस साहेब होतो, आता डायरेक्ट हवालदार झालो. हा, मी आता लाच घ्यायची बंद करून टाकलेले, फक्त हप्ते सुरू केलेत. हा, बायकोला फक्त मी जिल्ह्यामध्ये कोणाला भेट नाही. हा, फक्त बायकोला भेटतो. हा, मग हा तेवढा दराराच आहे बायकोचा आपल्यावर. हा,
जाऊ दे साहेब, मला माफ
त्याच्याकरता मी कालच इथं बदली होऊन आलेलो आहे तुमच्याकरता. आता डायरेक्ट तुम्हाला पकडून न्यायचं का धरून न्यायचं का बांधून न्यायचं का कसं करायचं सांगा.
करा. कसं नाही आता
कसं न्यायचं बोला.
न्यायला काही नाही ना, न्यायला काही नाही ना.
हम्म, नाही, न्यायला भरपूर सुविधा आहे साहेबाकडे.
हा, कालच बायकोनं हेलिकॉप्टर पाठवून दिलं, ते बी हरभऱ्याच्या झाडावर उभा केले तुमच्याकरता.
जाऊ दे साहेब, माफ करा ना, माफ करा ना, माफ
हा मग चला तोड पाणी करून टाका, काय ते मिटवून टाका साहेबाचं. डायरेक्ट तुम्हाला सोडून देऊ मागच्या दाराने.
साहेब. नाही, किडनी का लागेल मग?
नाही किडनीचा काय समज साहेब, किडनी घेत नाहीत, बंद करून टाकला ते धंदा कालच्यापासून.
धंदा चालू होता.
हा, बायकोच्या आयुष्यभर खोटं बोलत नाही मी.
हो.
आणि मग कालच मी चिलटाच्या किडनी केल्यात.
चिलट्याचे किरणे कुठं?
हा मग कालच दवाखान्यामध्ये देऊन टा आलो.
चिलट्याला असतात का किरणे?
हा मग
हो साहेब, काय करा, मला एक किडनी नाही, मला एक किडनी आणून द्या ना चिलट्याची.
नाही देऊ तुम्हाला, मोरच्या वर्षी डायरेक्ट बसवून देऊ किडनी तुम्हाला.
चालतंय, जमते
हा काय अडचण नाही, कधी तुम्ही या, कधी साहेबाला फोन लावा.
होतं का मग? सक्सेस होतं का माणूस?
हा सक्सेस होते डायरेक्ट.
मरत नाही ना?
नाही नाही मरत नाही, फक्त जीव जातो,
आय हाय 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 हाय.
दुसरं काय नाही, फक्त जीव जातो माणसाचा, दुसरं काय होत नाही.
तुम्ही मरत नाही म्हणता, जीव जातो म्हणतात, मग कसं?
हा मग हा फक्त जीव जातो.
फक्त जीव जातो.
हा वरच्या मजल्यावर,
मेल्यावर माणूस कुठं जातो? वरचा मधला कुठं असतो?
वरच्या मजला वरी ना.
बरे,
हा तिथं लय सुविधा आहे, भरपूर सुविधा आहे तिथं.
काय करायचं आपल्याला?
निवांत निवांत जाऊन झोपायचं तिथं.
फिरायचं, हिंडायचं भेटतं,
नाही तिकडे काय अडचण नाही तुम्हाला. कधी भरपूर खायला आहे, चिलटाचा भात आहे, गोचड्याची काय हे आहे, <clears throat> कढी आहे गोचड्याची, शेंबडाची आमटी.
खायला भेटतो, खायला
有人，
मग खायला तिथं काय कमी नाही साहेब.
एवढं भारी भारी
हा भरपूर भारी भारी खायला तिथं.
ते बनणार कोण?
हा बनवणारचे सासू
माझी सासू
हा तुमची. हा कालच भेटली मला.
कुठं कुठं?
हा हरभऱ्या झाडाखाली बसली होती. चला मग कसं आता मिटवून घेता का नाही?
पैसा नाही ना साहेब, पैसा नाही.
हा आता लय झालं तुमचं, डायरेक्ट आता पैसे देऊन टाका साहेबाचे, हप्ते मिटवून टाका, नाही तर डायरेक्ट धरून नेणार मी तुम्हाला आता.
हो साहेब, पैसा नाही ना, प्लीज साहेब, पैसा नाही ना. कुठं नेणार?
हा डायरेक्ट बैलगाडी उभा केलेली रोडच्या कडाला, आता डायरेक्ट बैलगाडीमध्ये घेऊन जाणार आपल्याला पकडून.
हा, कुठून नेणार मग?
चला आता डायरेक्ट पकडून नेणार तुम्हाला डायरेक्ट मशानभूमीत.
कुठं? कशाला कशाला?
हा डायरेक्ट कार्यक्रम करणार तुमचा तिथं मी आता.
आणि कार्यक्रम करून काय करणार मग?
डायरेक्ट अंगात येणार मग, मग अंगात आलं का ढोंगरावर सटके होणार मग.
नका हो साहेब, नका नका, तसं करू नका.
नाही ते मला काय सांगू नका, डायरेक्ट आता घेऊन जाणार तुम्हाला. चला चला,
हो साहेब, माझी बायको इथं होईल ना साहेब, लेकरं बाळ त्याला कोण बघणार माग? पूजा, पूजा बघ ना, तुझ्या नवऱ्याला घेऊन चालले.
ते काय सांगू नका मला.
पूजा, पूजा ये ना पूजा.
चला.
हो साहेब, जाऊ दे ना साहेब, साहेब प्लीज, तुमचे पाय पडतो साहेब, मला स्मशानभूमीत नेऊ नका.
नाही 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 नाही, चला तुम्ही चला, डायरेक्ट पकडून नेणार तुम्हाला आता मी.
हो साहेब. पूजा, पूजा, पूजा मला घेऊन
चला घेऊन जाणार पकडून.
ओ साहेब, ओ साहेब, थांबा थांबा थांबा,
चालले. पूजा.
काय
इथं बसा बरं. कुठे न्यायला लागलात त्यांना?
त्यांना डायरेक्ट आता पकडून न्यायला, ते काय हप्ते आमचे मिटवून नाही झालेत.
हा.
हा
साहेब पैसे नाही ना
मी तुमच्या हप्ते मिटविते, इथं बसा.
हा
हे धरा पै- पैसे तुमचे. कोंबड्याची कंप्लेंट मांजरीपर्यंत नेऊ नका आणि हे घ्या तुमच्या हे.
मग काय पाच रुपये?
साहेब, साहेब करा ना तेवढं करा ना.
आता सध्या तेवढेच आहेत, पुढच्या तारखेला देईन.
हा साहेबाला हवालदार समजा लागले का तुम्ही?
अहो सर, तुम्ही माहिती आहे आम्हाला ओरिजिनल पोलीस आहेत म्हणून पण थोडं इथं बसा आणि पाणी घ्या.
हा मग डायरेक्ट पी एस I आहे मी.
हो,
हा मग हे काय लाच देता का साहेबाला?
जाऊ दे साहेब,
हप्ते सुरू येत नाही ना, लाच देता का साहेब तुम्ही?
आम्ही कुठं म्हणायला असं म्हणून शिनी पुढच्या तारखेला देते म्हणलं ना.
हा नाही पुढच्या तारखेला मग तवर ह्यांना कसं सोडू मी जामीनवर?
हो सर, काहीतरी करा ना बरं, एवढ्या वेळेस माफ करा.
हा हो
माफ करा ना साहेब, माफ करा ना.
ठीक आहे.
माफ करायचं का एवढ्या वेळेस?
आता नाही इथं हो, एवढ्या वेळेस माफ करा.
पुढच्या वेळेस जास्त हप्ते पाहिजे साहेबांना.
हो.
हा नाही.
हो सर, एवढं पाणी घ्या बरं, बसा बरं तिथे शांत.
पाणी.
बरं बरं, आता ते म्हणले म्हणून बसून घेतो इथं, टेबलाच्या खाली घेतो बसून. वर जमत नाही बसायला साहेबाला. हा मग
बसा बसा. कुठे टेबला खाली बसा, वरी बसा, कुठे बसा.
नाही वर जमत नाही, गरम आहे पोळा ढुंगणाला असं आहे, त्याच्यामुळे भाजी खालीच बसून घेतो. दारूचा वास कस काय यायला लागला हो?
दारू नाही, पाणी दिलं हो सर तुम्हाला, टाकीतलं पाणी आणलं.
तुम्ही दारू विकता का? मग मग पाणी एवढं कस काय पातळ?
आठ दिवस झाले टाकीच धुतली नाही, त्यांना वास येत असं.
असं आहे का?
हा,
मग पाणी एवढं पातळ कस काय प्यायचं तुम्ही? घट पाणी प्यायचं सोडून पातळ कस काय आणलं इकडं?
ते आमच्या इथे ना हिरीचं पाणी
असं आहे का? मग ह्याच्यातून दारूचा वास यायला लागलाय मला. हो,
ते
साहेब काहीच नाही, दारू नाही, काय नाही.
काय धंदे चालू आहेत पाठीमाग?
नाही नाही काहीच नाही, काहीच नाही साहेब, काहीच नाही.
हा, हे पाच रुपयावर मी मिटून घेतो होतो म्हणून इथं आता माहिती झालं मला हे. हा, त्याच्यामुळे आता मी डायरेक्ट पकडून नेणार, आता ऐकणारच नाही तुमचं आता.
साहेब जाऊ ना, जाऊ ना, जाऊ ना, जाऊ ना, जाऊ ना साहेब, मिटून घ्या ना, जाऊ ना साहेब, जाऊ ना, जाऊ ना, जाऊ ना.
चला चला तुम्ही चला, आता तुम्हाला मी डायरेक्ट दोन नाही, चला.
पूजा, पूजा,
सोडा त्यांना, सोडा.
नाही नाही, मग हे काय दारू नाही तर काय हो हे?
हो जाऊ दे ना साहेब, जाऊ दे ना.
ते नाल्याचं पाणी सोडलेलं आहे आम्ही त्या विहिरीमध्ये, त्याच्यामुळे वास येत असं म्हणलं ना तुम्हाला सर.
मग काय हिरेचा आहे तर काय दारू आणि वास येतो का?
नाही अहो, नाल्याचं पाणी सोडलेलं आहे विहिरीमध्ये आम्ही.
हा,
ते जाऊन दे, ते चुकून झालं, ते काल घेतली होती.
काल घेतली होती, मागून घेतली होती का पुढून?
नाही, मला घेऊन चालले.
साहेब थांबा, थांबा, थांबा बरं.
काय? हं.
आता हे घ्या तुमचा सगळा हप्ता, पाच हजार रुपये हप्ता हे.
हा
आणि आता काही तुम्ही माझ्या नवऱ्याला हात लावायचा नाही, आता काही दारात यायचं नाही माझ्या.
हम्म हम्म
हा, तुमचा हप्ता आला ना आता, पहिले काही दिलेले नाही काही.
हो,
हा
पहिले पाच, हे पाच.
मग चला आता हे हे आता तुमची मी केस मिटवून घ्यायला लागलो. हा, नंतर दारू कधी बी विकायची ना, कधी बिगर पाण्याची विकत जावा, पाणी टाकून विकू नका.
हा
हा, त्याच्यामुळे आता डायरेक्ट सोडून देणार तुम्हाला आता मी.
हो
हा, परत सोडणार नाही, परत डायरेक्ट
हो सर, जा बरं आता तुम्ही.
हो हो.
डायरेक्ट पकडून नेणार आता. हा चला, येऊ का? हो चला.
इथं भेटलं भेटलं, वरी भेटू नका.
नाही वरच्या मजल्यावर हाय भरपूर जागा आहे, उद्या भेटू वरच्या मजल्यावर. हा, दुसऱ्या चक्करला येऊ का? चला येतो. हा.
अगं पूजा, मला कधी पाच रुपये देत नाही पुडी खायला, आणि त्या पोलिसाला तू पाच रुपये दिले.
अहो मी त्याला पाच हजार रुपये नाही दिले, ते नकली पोलीस होता, तुम्हाला माहित आहे का?
हा, नकली पोलीस होता का ते?
हा,
आणि मला तर वाटलं की असली पोलीस आहे ते.
नाही उगाच तुम्ही घाबरू लागले. अहो ते नकली पोलीस होता, त्याच्या वर्दीवर काय लिहिलेलं होतं तुम्ही वाचविल का?
काय होत,
अहो शिवाजी साहेबराव चोर नाव होतं त्याच्यावर, चोरच आहे ते.
मला सगळं चोरून घेऊन गेला ते. नाही आता जाऊन काय करतो मी, पाच रुपये घेऊन येतो त्याच्याकडून.
आता पाच रुपये नाही त्याच्या मागे पळणार आहे तुम्ही कशाला?
मग मग माझी पुडी पाणी होईन ना तेवढं, तू तर देत नाही पैसे, पण त्याच्याकडून तर घेतो.
नका नका, नाही पाहिजे आपल्याला तिकडं.
डुप्लिकेट नाही जातो तू का, बस तू ऐकत नाही माझं.